विषजंजाळ या कादंबरीचा प्रकाशन सोहळा संपन्न. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नरहर कुरुंदकर सभागृह, नांदेड येथे मराठी विभाग, पीपल्स कॉलेज, नांदेडतर्फे अनंत राऊत लिखित विषजंजाळ या कादंबरीचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक दत्ता भगत, श्रीकांत देशमुख, डॉक्टर रामचंद्र काळुंखे, डॉक्टर नागनाथ पाटील, डॉक्टर मामा जाधव, प्राचार्य डॉक्टर आर एफ जाधव व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विषजंजाळ ह्या कादंबरीचं आज प्रकाशन झालं. ही विषजंजाळ नावाची जी कादंबरी आहे, आज वर्तमानामध्ये शिक्षण क्षेत्रात जो मूल्यांचा ऱ्हास होत आहे, हा मूल्यांचा ऱ्हास भविष्यकाळासाठी फार घातक आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये लोकांनी मूल्यही पाळली पाहिजेत आणि मूल्यानुसार वागलं पाहिजे, अशा प्रकारचा संदेश ही कादंबरी देते. आणि वर्तमानामध्ये केवळ भोगवादी, चंगळवादी, गुणवत्ता नसलेली अशा प्रकारची जातीयवादी, जात्यांध प्रवृत्ती जी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, ते भावी पिढ्यांच्यासाठी फार घातक आहे. आपला जो देश घडवायचा आहे तो देश भारतीय संविधानानं जे स्वप्न पाहिलं आहे, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, सत्य, शांती, अहिंसा या तत्वांना अनुसरून देश घडवायचा आहे आणि त्याला विरोधी अशा प्रकारचं जे वर्तन आज चाललेलं आहे ते घातक आहे. आणि हे वर्तन थांबून मूल्यांना अनुसरून सर्वसमावेशक, व्यापक अशा प्रकारचं वर्तन केलं पाहिजे, ही भूमिका या कादंबरीच्या माध्यमामध्ये. मेंदूमध्ये जात नावाचे विषाणू, जंतू फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि जात नावाचे विषाणू इथल्या विषमतावादी व्यवस्थेनं जे मनामध्ये घुसवलेले आहेत ते आपल्या देशातल्या माणसांना नितळ नितळ माणूस म्हणून माणसाशी वागू देत नाहीत. म्हणून माणसांच्या मेंदूमध्ये घुसलेले हे जे जातीचे विषाणू आहेत, हे जातीचे विषाणू प्रत्येकानं काढून टाकले पाहिजेत आणि आपण मूलतः माणूस आहोत म्हणून प्रत्येक माणसाशी, भारतीय माणसांना आणि सर्वच माणसांनी माणसासारखं वागलं पाहिजे याची जाणीव हे मुखपृष्ठ देतं. आदरणीय दत्ता भगत सर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. त्याचबरोबर साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्रसिद्ध लेखक श्रीकांत देशमुख यांच्या हस्ते हे प्रकाशन झालं. त्याचबरोबर प्रसिद्ध समीक्षक डॉक्टर रामचंद्र काळुंखे सर या कार्यक्रमाला होते. प्राचार्य नागनाथ पाटील सर या कार्यक्रमाला होते. त्याचबरोबर मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष मामा जाधव हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. अशा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये विषजंजाळ या कादंबरीचा प्रकाशन समारंभ आज कुरुंदकर सभागृहामध्ये पार पडला.